नमस्कार, Fast and Best hawaman andaaz या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. उष्णतेचा पारा चढलेला आहे, तरीसुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती जागोजागी आहे. पावसाचं काय आता कमी चिन्ह दिसते पावसाचं. उत्तर भागातून थोडीशी ढगाळ हवामान परिस्थिती आहे आणि इकडे विदर्भ साईडला खाली किंवा हैदराबादच्या पूर्व उत्तर बाजूस थोडे ढगाळ हवामान परिस्थिती आहे. इकडं महाराष्ट्राचा विचार कराल तर चंद्रपूर, कापसी या भागातून, गडचिरोली भागात थोडासा आहे, नांदेडच्या भागात, आदिलाबाद या भागातून थोडासा पावसाचा ढग दिसत आहे. <clears throat> रात्रीतून पाहायला गेलं तर राजापूर, कोल्हापूर, सावंतवाडी परिसरात झाला तर हलका पाऊस होईल, नसेल तर पावसाची शक्यता कमी नाही, कमी म्हणण्यापेक्षा नाहीच आहे. चिपळूण, सातारा, गोरेगाव या भागात हलका पावसाची शक्यता आहे. घाट परिसरामध्ये उर्वरित भागात पावसाची शक्यता कमी आहे. गोरेगाव ते खोपोली, खेडचा पश्चिम व पुण्याचा पश्चिम भागातून सुद्धा हलक्या पावसाची शक्यता वाढते. इगतपुरी, जुन्नर, कल्याण डोंबिवली, वाडा, नाशिक, पालघर आणि डहाणू ह्या परिसरात काही ठिकाणी हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. वलसाड, सिलवास, व्यारा, नवापूर या भागातून सुद्धा साक्री परिसर हलक्याच्या पावसाची शक्यता रात्रीतून बनते. नंदुरबार, शिरपूर, चेंदवा, धुळे, पारोळा, जळगाव परिसरात सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. आणि इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, चिखली, सिल्लोडचा परिसर पावसाची शक्यता शक्यतो नाहीच आहे. खामगावचा दक्षिण भाग त्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता नाही आहे. खामगावचा उत्तर भाग आणि अकोला, अकोट ह्या अमरावती या भागातून क्वचित हलका पावसा पडण्याची शक्यता वाटत आहे. आणि इकडे कोंडली, नागपूर, घोटी, भंडारा, सासूर या परिसरातसुद्धा हलक्याशा काहीशा पावसाची सरी येतील असं वाटतं. आणि वाराशिवनी या भागात सुद्धा गोंदिया परिसरात काहीसा हलका असेल पाऊस. डोंगरगड परिसरात पावसाची शक्यता नाही आहे. तापमान उद्याचंही वाढणार आहे. साधारण 27पासून 32 सेल्सिअसपर्यंत तापमानाची वाढ होणार आहे. उद्या उकाडा वाढणार आहे. आजच्या तुलनेत उद्या जरा जास्त तापमान दिसते. आणि सांगली परिसरात ते हैदराबाद या परिसरातसुद्धा 30-31 सेल्सिअस तापमान, दक्षिण भागातून सुद्धा महाराष्ट्राच्या तापमान वाढ होणार आहे. उद्याची परिस्थिती पाहायला गेलं तर सावंतवाडी, गोवा, बेळगावचा पट्टा मधले सावंतवाडी परिसर यामध्ये हलकासा काहीसा जोरदार काही ठिकाणी येथील पावसाच्या सऱ्या. राजापूर, कोल्हापूरचा पश्चिम भाग ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता आहे.
आणि <clears throat> तिथून पुढे पाहायला गेलं तर चिपळूण, रत्नागिरी, साताराचा पश्चिम भाग, कराडचा पश्चिम भागातून हलक्याशा पावसाची शक्यता वाटत आहे. शक्यतो पावसाचा अंदाज म्हणजे आता हलकाच आहे सर्वत्र. गोरेगाव, पुण्याचा भाग, खोपोलीपर्यंत हलकासा पाऊस दिसतोय. आणि त्यातल्या त्यात बऱ्यापैकी पावसाचा भाग म्हटला तर इगतपुरी, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, पालघर, वाडा ह्या भागात हलक्या मध्यम जोरदार सरी याची शक्यता वाटत आहे. सिल्वास आणि वलसाड, नाशिक, इगतपुरी ह्या भागातून सुद्धा हलक्याशा पावसा येण्याची शक्यता वाटत आहे. आणि व्यारा, नवापूर, नंदुरबार, साक्री ह्याही परिसरातून हलक्याशा पावसाची शक्यता उद्या वाटण्यात जाणार आहे. धुळे, पारोळा, जळगाव, चाळीसगाव, मालेगावचा उत्तर भाग, साक्री, सिल्लोड परिसरात सुद्धा हलक्याशा पावसाची शक्यता आहे. मनमाड आणि ह्या भागात क्वचित झाला तर झाला पाऊस. चिखली, खामगाव, अकोला, अकोट ह्या भागातून हलक्याच्या पावसाची शक्यता वाटत आहे. आर्वी, वारुड, कोंडली, अचलपूर, धारणी ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता बनते. स्थानिक वातावरण सर्वत्र जागोजागी होईल असं वाटतं. सासूर, नागपूर, घोटी, भंडारा, गोंदिया ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाची शक्यता वाटते. जिथं आता कमी पावसाची शक्यता वाटते ते भाग म्हणजे गडचिरोलीचा पश्चिम भाग, चंद्रपूर, वाणी, माकोना. तसेच पुढे जाऊन पाहायला गेलं तर यवतमाळ, करंजा, पुसाड, उमरखेड, आदिलाबाद, वाणी आणि पुढे काहीसा भाग बघायला गेलं तर इकडं परळीचा पश्चिम उत्तर भाग आणि अहमदपूर, नांदेड, लातूरचा भाग, उदगीरचा भाग या भागातून पावसाची शक्यता शक्यतो स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता असेल, नसेल तर नाही. लोणार, जिंतूर, हिंगोली, वाशिम, पुसाड, उमरखेडला सुद्धा तीच परिस्थिती आहे. करमाळा, इंदापूर, पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ ह्या भागात सुद्धा शक्यता कमीच आहे. झाला तर स्थानिक वातावरण बनून काहीसा झाला तर होईल, नसेल तर शक्यता नाही आहे पावसाची. बीड, काहीच मजलगाव, पैठण, जामखेड, अहमदनगर, परळी या भागातून, तसेच सांगली, जत परिसर, विजापूर, इंडी, सोलापूर, पंढरपूर, वडूज, विठ्ठा, कराड परिसर काहीसा, निपाणी, बेळगाव, गोकाक, बागलकोट, सौंदत्ती, रबकवी, बनहट्टी, कोल्हापूरचा पूर्व भागातून पावसाची शक्यता कमी वाटते. धन्यवाद.